मन मंदिरा गजर भक्तीचा.
तो तेथे टवकारुनी पाहतो.
वा रे वा,
तुका म्हणे व्याता व्याती सात जन्म नरक जाती.
वा रे वा,
जेथे हरिकथा होती तेथे पापी झोपी जाती.
खरंच आहे.
हरिनाम ऐकण्याकरता कान ठेच्यावर पाहिजे कान.
हा कान चांगले अजून नाही चालू.
पण माझी आग्रहाची विनंती आहे बालकाची, लक्षात ठेवा मायबापा हो. आया बाया मिळून माझे लग्न करून द्या.
बर बर
तसा बिगर लग्नाचं नाही, पण जमलं तर उरकून गेली या मंडपात.
बर, पोरगी पाहिली का?
पाच सवासनी कोणी करवाल्या व्हा, म्हाताऱ्या बाया कोणी वर माया व्हा, बिगर दाताचा कोणी भात खायला लांडगा व्हा. पण पुढे सामान हळद माझ्या लग्नाला घ्या, सामान हळद माझ्या लग्नाला घ्या,
सहा हळद माझ्या लग्नाला घ्या, सहा हळद माझ्या लग्नाला घ्या,
सामान हळद माझ्या लग्नाला घ्या, सामान हळद माझ्या लग्नाला घ्या.
सहा हळद माझ्या लग्नाला घ्या, सहा हळद माझ्या लग्नाला घ्या.
अरे काठेवाडी घोडा मला बसायला द्या, काठेवाडी घोडा मला बसायला द्या,
काठीवाडी घोडा मला बसायला द्या, काठीवाडी घोडा मला बसायला द्या,
काठेवाडी घोडा मला बसायला द्या, काठेवाडी घोडा मला बसायला द्या.
काठीवाडी घोडा मला बसायला द्या, काठीवाडी घोडा मला बसायला द्या.
हो, चटपट चटपट.
घोड मस्त मस्त रे भाऊ, घोड काळू पाटलाच्या काळातलं घोड आहे, पण घोडं सामान्य नाही. घोडा म्हणजे हा मनरूपी घोडा आहे, मनरूपी घोडा. कोणत्या थडीला नेईल हे मनाचा पत्ता नाही. पोरस्वर घरी राहा, म्हातारे कोतारे लग्नाला व्हा.
वा बर, वा रे वा.
लग्न होईल कुठे? कन्नड तालुका, कन्नड गाव हस्ता, आणि परत पुन्हा निंभोरा.
या महाराज, ओ महाराज पुढे या, पुढे.
हस्ता म्हणलं की निंभोरा. याकरता पुढे मायबापा हो,
तुझी अवघी लटकीच
सामान हळद माझ्या लग्नाला घ्या,
सामान माझ्या लग्नाला या.
सहा हळद माझ्या लग्नाला घ्या, सहा हळद माझ्या लग्नाला घ्या,
सामान हळद माझ्या लग्नाला घ्या, सामान हळद माझ्या लग्नाला घ्या.
सहा हळद माझ्या लग्नाला घ्या, सहा हळद माझ्या लग्नाला घ्या.
काठेवाडी घोडा मला बसायला द्या, काठेवाडी घोडा मला.
काठीवाडी घोडा मला बसायला द्या,
काठीवाडी घोडा मला बसायला द्या, काठीवाडी घोडा मला बसायला द्या.
द्या म्हणे. हो,
हो, तसेच असणारे आपले लाडके सरपंच गीते साहेब यांना सुद्धा दया आली. घोड्याची पुराणं घोडं आहे, दान काय करता 50 दिले बरं, कारण त्यांच्या शेजारचे गिरी ते बी हालचाल करूच राहिले. माझा विश्वास आहे. यांच्यातर्फे 50 रुपये. लक्षात ठेवा, हा मंडप म्हणजे दान धर्म करण्याचा आहे. परत पुढे
घोड्याला दान.
अजून माय बापा हो,
घ्या घ्या घेत राहा, पटापट टायमिंग न करा दो.
वा किती बंडुगिरी यांच्यातर्फे सुद्धा 50 रुपये आलेली.
घोड्याला दान.
हा, आता दान तर तारणारच आहे. तुम्ही सकाळी पोटभर खाना, लाडू खाऊन, बुंदी खाऊन, जिलेबी खाऊन घोडो मस्त 8 दिवसात पवाटी वळली घोड्याची.
चला चला पटापटा.
परत लग्नाची तारीख सांगतो, पत्रिका देत नाही, पत्रिकेवर भारुडाचे नाव आहे, लक्षात ठेवा.
बर.
अरे जुहा
असणारे आपले सर्वांचे लाडके बाबा वासडीकर, वाघ बाबा, असणारे आपले भजनी मंडळ वासडीकर, सुकडू महाराज, भगवान महाराज, परिसरातील जमलेले सर्व गुणीजन मंडळी, भाग्य भाग्य.
माझे नाव
परत
चला.
तारीख सांगतो, तारीख.
हा.
पोर सहा म्हणा हळद लग्नाला घ्या, काठेवाडी वडा बसायला द्या.
बर.
पोर सोर घरी राहा, म्हातारे कोतारे लग्नाला व्हा.
बर.
तारीख बुधवारचं लग्न तुम्ही गुरुवारी या.
हा. बुधवारचं लागन तुम्ही गुरुवारी या. बुधवारचं लागन तुम्ही गुरुवारी या.
बुधवारचं लग्न तुम्ही गुरुवारी या. बुधवारचं लग्न तुम्ही गुरुवारी या.
बुधवारचं लागन तुम्ही गुरुवारी या. बुधवारचं लागन तुम्ही गुरुवारी या.
गुरुवारी या तुम्ही गुरुवारी या. गुरुवारी या तुम्ही गुरुवारी या.
गुरुवारी या तुम्ही गुरुवारी या. गुरुवारी या तुम्ही गुरुवारी या.
बुधवारचं लग्न तुम्ही गुरुवारी या. बुधवारचं लग्न तुम्ही गुरुवारी या.
बुधवारचं लागन तुम्ही गुरुवारी या. बुधवारचं लागन तुम्ही गुरुवारी या. हा हा हा. हट रे, हट रे. हा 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 हा. हट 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 रे, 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 हट.
अरे
टाळ चांगले वाजवायचे बारीक टाळ तुम्ही कमी वाजता बरं का.
ठीक आहे, नवीन एक परीक्षा देऊ राहिला. अरे चार मिले बम्मन वा बातो की लम्मन. चार म्हणजे काय? परापशांची मध्यमा वैखरी, देह चार स्थूळ सूक्ष्म कारण महाकारण. भारूड म्हणजे गंमत नाही, मनाला कोणी म्हणेल त्यात शिरलं तर भारूड.
बरोबर आहे.
तुमड़ी वाले गुरु समर्थ कोई नहीं हमारे साथ, कहे एक जनार्दनी भाई भजन करे दिन रात. आपला अखंड सप्ताह आहे दिन रात, म्हणून कडक वैराग्य तुकाराम महाराज, ज्ञान मिळत माऊली ज्ञानेश्वर महाराज, शांती ब्रह्म नाथ महाराज.
वा.
आणि ह्या जगाच्या पाठीवर एकच महात्मा झाला, लिंग काढून टाकणारा आपले भगवान बाबा. टाळी वाजवाना हात नाही का तुम्हाला? 6 महिना हळद माझ्या लग्नाला घ्या.
सहा महिने हळद माझ्या लग्नाला घ्या, 6 महिने हळद माझ्या लग्नाला घ्या, 6 महिने हळद माझ्या लग्नाला घ्या. हट रे. हा, हा, हा. हट रे, हट रे, हट रे, हट रे, हट, हा, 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 हा.
मन मंदिरा गजर भक्तीचा.